नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. आम्ही सुरू केलेल्या रयतेचा दरबार या सदरामध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आत्ताची खास बातमी.
नमस्कार, नागराज न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोहोचलेलो आहोत लातूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद आंबुलगा गटामध्ये. आंबुलगा गटामधील शिवूर येथील शफी आमिर पटेल अ, हे भाजपकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. आज आपण त्यांच्याशी दिलखुलास चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत अ, ते जोडले गेलेले आहेत. अ, शफी पटेलजी, नागराज न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. काय एकंदरीत तुमचा परिचय सांगाल?
माझं नाव शफी आमिर पटेल हे आहे. मी भाजपमध्ये गेल्या आठ ते दहा वर्षापासून काम करतो. मी बूथ प्रमुख आहे, ग्रामपंचायतचा विद्यमान सदस्य आहे. या माध्यमातून जनतेची सेवा मी करत आहे. जनतेची अडीअडचणी असतील, जनतेचं जे शासनाच्या जे योजना आहेत, माननीय आमदार भैयासाहेबाच्या माध्यमातून जे शासनाच्या विकास कामं असतील किंवा शासनाच्या काही योजना असतील किंवा जनतेची काही अडीअडचणी असतील, त्याच्यासाठी मी काम करत आहे.
एकंदरीत तुम्ही ग्रामपंचायतचे सदस्य आहात आणि गेल्या अनेक दिवसापासून गावामध्ये सामाजिक कार्य करत आहात. तुमची राजकारणाची सुरुवात कुठून झाली?
माझी राजकारणाची सुरुवात दोन हजार एकोणीसपासून सुरुवात झाली. मी दोन हजार एकोणीसमध्ये शिक्षण पूर्ण झाल्याच्यानंतर मी राजकारणामध्ये काम करण्यासाठी सुरुवात केली. दोन हजार वीस साली मी ग्रामपंचायतची निवडणूक लढवली आणि ग्रामपंचायतमध्ये मी सदस्य म्हणून दोन हजार वीस साली निवडून आलो जनतेमधून. त्याच्यानंतर निवडून आल्याच्यानंतर गावाच्या सक्रिय सामाजिक क्षेत्रामध्ये पहिले वडील आमचे या गावचे सरपंच होते. त्याच्यानंतर मी सक्रिय काम दोन हजार वीसपासून गावामध्ये करत आहे. आणि भाजपची जी आपली संघटनात्मक जी बाब आहे या गावची, बूथ समिती असेल, बूथ समितीवर काम असेल, त्याच्या माध्यमातून मी गावामध्ये काम करत आहे.
अ, नक्कीच दोन हजार वीसपासून तुमची सुरुवात झाली आणि लोकांचा जनसंपर्क असल्यामुळं ग्रामपंचायतमध्ये तुम्ही आज सदस्य म्हणून काम करत आहात. एकीकडे तुम्ही सदस्य म्हणून काम करत असताना कुठल्या कुठल्या गावासाठी विकास योजना राबवल्या तुम्ही?
गावामध्ये अशी परिस्थिती होती. गावामध्ये पिण्याचं पाण्याची व्यवस्था नव्हती, गावामध्ये रस्ते नव्हते, गावामध्ये लाईटची व्यवस्था नव्हती, मग शेतकऱ्याला जाण्यासाठी पांदन रस्ता नव्हता. मग माननीय आमदार भैयासाहेबाच्या माध्यमातून भैयासाहेबांना आम्हाला जे काही विकास कामासाठी मागणी केल्याच्यानंतर निधी दिला, त्याच्या माध्यमातून जनतेची आम्ही प्रश्न सोडवण्यासाठी काम क केलेलं आहे. आमच्या गावामध्ये स्वतंत्र काळापासून जिल्हा परिषदेची शाळा नव्हती, आमच्या गावामध्ये स्मशानभूमी नव्हतं, आमच्या गावामध्ये मुस्लिम कब्रस्तानसाठी निधी नव्हता, आमच्या गावामध्ये अंगणवाडीची व्यवस्था नव्हती, आमच्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य उपकेंद्राची व्यवस्था नव्हती. काहीच आ अशा परिस्थितीमध्ये माननीय आमदार साहेबांनी आम्हाला या गावामध्ये विकास कामं करण्यासाठी भरघोस निधी देऊन आता प्रत्येक गोष्टीचा जर विचार केला, प्रत्येक घरासमोरचं रस्त्याचं काम माननीय भैयासाहेबाच्या माध्यमातून झाले. मग त्याच्यानंतर प्रत्येक स्मशानभूमीचा विषय असेल, प्रत्येक स्मशानभूमी प्रत्येक समाजाला आम्ही बांधून देण्याचं काम केलेलं आहे. गावामध्ये समाज मंदिराचा विषय, समाज मंदिर गावामध्ये भैयासाहेबांनी मंजूर आम्हाला केलेलं आहे. आणि ग्रामपंचायत इमारत, जे आम्हाला ग्रामपंचायत इमारत नव्हती, आम्ही ग्रामपंचायत इमारतचं बांधकाम या शिवूर गावामध्ये केलेलं आहे. आणि जनतेची जी कामं असतात, जनतेला काय आवश्यक आहे, जनतेला काय लागतं आहे, बाबा त्यांना शासनाचं योजनेचा लाभ डायरेक्ट थेट आम्ही त्यांना घरपोच देण्याचं आम्ही काम केलेलं आहे. एकही रुपया त्यांना खर्च येऊ न देता आम्ही भैयासाहेबाच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत डायरेक्ट लाभ आपण पो पोचवलेला आहे. आता घरकुलाचा विषय असेल, आमच्या गाव माझ्या गावामध्ये मी कमीत कमी एस सीसाठी म्हणजे जी कोटा आहे, कमीत कमी मी माझ्या हातावर एकशे सत्तर ते ऐंशी घरं आमिर पटेल यांनी या गावामध्ये देण्याचं काम केलेलं आहे, एकशे ऐंशी ते नव्वद घरे. आणि त्याच्यानंतर आपल्या पी एम आवास योजनेच्या माध्यमातून मी जवळपास या गावामध्ये दोनशे चाळीस घरं मी मंजूर केलेली आहेत. एक ऐं सत्तर घराचं काम झालेलं आहे. आता उर्वरित एकशे ऐंशी ते नव्वद घरंचं काम बाकी आहे. त्या शासनाच्या निधी अभावामुळे थोडं काम रखडलेलं आहे, तरी पण आपण ती मंजूर करून घेतलेलं आहे. त्याच्या माध्यमातून आपण गावामध्ये जनतेसाठी काम करत आहे.
नक्कीच तुमचा पाया हा ग्रामपंचायतीपासून सुरू झालेला असल्यामुळं सर्वसामान्याचे जे काही प्रश्न असतील, त्यांच्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या गरजासाठी तुम्ही ग्रामपंचायतच्या स्तरावर तर काम केलेलंच आहे. आता तुम्ही जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार आहात, काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेच्या समोर जाणार आहात?
आता निवडणूक म्हणजे कसं आहे, आप निव जे जी जनतेची जी कामं आहेत, मुख्य कामं, रस्ता, लाईट, पाणी, वीज ही जनतेची मुख्य अडीअडचणी आहेत. त्याच्यामुळं आता प्रत्येक गावामध्ये अशी व्यवस्था कोणत्या गाव आता भैयासाहेबाच्या माध्यमातून तर माझ्या मते तर सत्तर ऐंशी टक्के कामं झालेली आहेत. आता आपल्याला मुद्दे घेऊन जायचं काय, जनतेला आपलं माणूस वाटावं, जनतेला विकास, बाबा आपल्या ग घरासमोरचा रस्ता असेल, ग पाण्याची व्यवस्था असेल, आपल्या स्वच्छतेचा विषय असेल, आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपली जी मुलं शिकतात त्याच्या शाळेमधली व्यवस्था असेल, आणि जनतेला जी आता कोण लाभापासून वंचित आहे, एखादी शासनाची योजना आहे त्यांना सरळ थेट लाभ मिळत नाही, अशा जनतेसाठी मी त्यांच्यासमोर बाबा तुमचं जी काम असेल ती त्यांच्यासमोर मी घेऊन जाण्याचं काम करणार आहे. प्रत्येक जनतेला जनतेला कसं आहे, ला एखादी शासनाची योजना आली किंवा जनतेला लाभ मिळायला थोडं अडचण होती. जे लाडकी बहीण योजनेचा विषय असेल, श्रावणबाळ योजनेचा विषय असेल, निर निराधार योजनेचा विषय असेल, अपंगाचा विषय असेल, अल्पसंख्याकमधून योजना असतील, दलित वस्तीमधून योजना असतील, की थेट जनतेला लाभ कसा होईल याच्यासाठी मी जनतेच्या समोर घेऊन त्यांचा प्रयत्न करणार आहे, काम करण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
नक्कीच खूप सुंदर असा विषय सांगितला की जनतेला जे गरजेचं आहे त्यासाठी मी येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून विकास करणार असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तुमच्यासमोर आता वेगवेगळ्या पक्षांचे लोक उभे राहणार आहेत, जसे की मग काँग्रेसचे असतील, भाज राष्ट्रवादीचे असतील किंवा शिवसेने किंवा इतर पक्षाचे, तुम्ही कुणाला विरोधक समजता?
नाही, आता कसं आहे, विरोधक समजायचं तर काँग्रेस आणि भाजपमध्येच टक्कर होणार आहे. कारण की विरोधक म्हणजे कसं आहे, विरोधक जे आहेत आता विरोधक तर काँग्रेसच आहे, दुसरा तर काही सध्या तर विषय नाही. कसं आहे, आम्ही जे आहेत विकास कामं करून जनतेच्या समोर जाणार आहोत. काँग्रेसची जी मंडळी आहेत ती विकास कामं त्यांच्याकडं काही धोरण नाही, काही त्यांचं एम नाही, काही नसताना ती विरोधमध्ये जाणार आहेत. असं आहे. आम्ही जनतेच्या समोर, जनतेला आता आमचं विद्यमान मेंबर जे होते ते जनतेच्या समोर आमचे काम केलेले आहेत. प्रत्येक जिल्हा परिषदच्या भैयासाहेबांना जिल्हा परिषद भैयासाहेबाच्या ताब्यात आल्याच्यानंतर प्रत्येक जिल्हा परिषदचं कर्मचारी असेल, जिल्हा परिषदचं मेंबर असेल, प्रत्येक घरापुढं पर्यंत जाण्याचं काम केलेलं आहे. आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून भरपूर कामं गेल्या पंचवीस वर्षामध्ये काँग्रेसच्या मंडळीने केलं नाही, ती कामं भैयासाहेबांना पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये पालकमंत्री असताना जनतेच्या समोर पूर्ण ताकदीनं त्यांनी काम करण्याचं काम केलेलं आहे. आणि जनतेला जे जिल्हा परिषद कोण अपेक्षित आहे ती काम भैयासाहेबांना केलेलं आहे.
नक्कीच म भाजपाचे आमदार संभाजी_पाटील निलंगेकर यांच्या माध्यमातून निलंगा विधानसभे सभा मतदारसंघाचा विकास खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे, पण विरोधक असं सांगतायत की वि विकासच झालेला नाही, याच्याबद्दल काय सांगाल?
विकास कसं झालेला नाही? विकास मला एक सांगा, विकास आपण असं म्हणू आज एवढा मोठा निधी जे प्रत्येक गावामध्ये आलेला आहे, विकास कसं म्हणू शकत नाही. आता माझ्या गावामध्ये मला सांगा तुम्ही, आता शाळेचा विषय असेल, आता मी सात वर्ग खोल्या शाळेच्या नवीन झाले नवीन केलेले आहेत, जिल्हा परिषदच्या माध्यमातून, भैयासाहेबाच्या माध्यमातून केलेले आहेत. मग त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये मुस्लिम कब्रस्तान गेल्या अनेक वर्षापासूनचा विषय होता, त्या कब्रस्तानाला आम्ही भैयासाहेबानं वीस ते पंचवीस लाख रुपयाचा निधी देऊन ते काम पूर्ण केलेलं आहे. आता स्मशानभूमीची अशी आमच्या गावामध्ये अडचण होती की बाबा अंत्यविधी करत असताना वरून पाऊस चालू झाला की त्या ठिकाणी स स्मशानभूमी अंत्यविधी करताना लोक जनतेला अडचण येत होती. काही जनतेने तर वरी पत्र मारून अडचण केलेली आहे. त्या भैयासाहेबांनी स्मशानभूमीचा विषय मार्गी लावले. त्याला त्याच्यामध्ये भौतिक सुविधा, त्याच्यामध्ये रस्ता असेल, त्याच्यामध्ये पाण्याची व्यवस्था असेल, त्याला कंपाऊंड वॉल असेल, भैयासाहेबांनी केलेले आहेत. आता सामाजिक सभागृह एका आपल्या गावामध्ये प्रत्येक आता आमच्या गावामध्ये सामाजिक सभागृहाची दुरुस्ती असेल, त्या सभागृहाच्या माध्यमातून गावामध्ये जी आपल्या जी स सामाजिक कामं असतात, कुणाचं सुरिकेचं काम असेल, कुणाचं क गोरगरिबाच्या घरी बसायला जागा नसते, ती सगळी व्यवस्था भैयासाहेबांनी केलेली आहेत. आता जलजीवनच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये विहीर झाली, त्या विहिरीचं पाणी जनता पिऊ शकली नाही. तर भैयासाहेबाच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये जलजीवन मिशनचं काम असं झालं आहे की विहिरीचं पाणी पन्नास वर्षामध्ये आमच्या गावाला मिळालं नाही. तर भैयासाहेबानं ह्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये विहिरीचं पाणी आमच्या गावाला दिलेलं आहे. आणि ती पाणी आज काम चालू आहे आणि पाणी जनतेच्या दारासमोर पाणी जातं आहे. चोवीस तास पाणी या जनतेला मिळत आहे आमच्या गावामध्ये. याला विकास आपण म्हणू शकत नाही का? आता प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये व्यवस्था नव्हती, त्याला आम्ही कंपाऊंड वॉल केला, त्याच्यामध्ये कर्मचाऱ्याची व्यवस्था नव्हती. जिल्हा परिषदच्या माध्यमातून भैयासाहेबांनी कर्मचारी आम्हाला दिले. तर विकास ही म्हणू शकत नाही का? आता गावामध्ये आता जवळपास मी नाही नाही म्हणजे एक सत्तर ऐंशी लाख रुपये सिमेंट रस्ते आम्ही मी गावामध्ये केले. आता ह्याला विकास आपण म्हणू शकत नाही का? आता गावामध्ये अरे पन्नास वर्षापासून पाणंद रस्ते या शिवूर गावामध्ये नव्हते. आता मी ही शिवूर ते नदीवाडीचा पाणंद रस्ता गेल्या पन्नास वर वर्षापासून रखडलेला होता. भैयासाहेबांनी एका मिनिटात ही विषय मार्गी लावला, रस्ता आज कंप्लीट झाला दीड किलोमीटरचा आणि जनतेला शेतकऱ्यांना ही अडचण दूर झाली. आता शिवूर ते आंबुलगा जाणार रस्ता दोन किलोमीटरचं काम भैयासाहेबांनी तात्काळ मार्गी लावला. शिवूर ते काटेजवळगा जाणारा मार्ग, शिरवळ काटेजवळगा जाणारा शिवूर ते मार्ग भैयासाहेबांनी तात्काळ विषय मार्गी लावला. ही विकास नाही का? अरे आपण विकास काँग्रेसच्या काळामध्ये दोन हजार तुमचं जिल्हा परिषदचे सदस्य असताना, तुमचे जिल्हा परिषद असताना काहीच काम झालेलं नाही. तर आपण विकासाला म्हणू शकत नाही का? कशाला विकास म्हणणार तर कशाला ते तर सांगा. हां, एवढं मोठ्या प्रमाणामध्ये आता दळणवळणाचं जाळं भैयासाहेबांनी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आता लातूरला जायला आपल्याला पंचेचाळीस मिनिटांमध्ये आपल्या शिवूर आंबुलग्यामधून आपण लातूरला जातो. पहिलं कमीत कमी लातूरला जायचं म्हणजे दीड ते दोन तास लागायचा. ह्याचा विकास नाही का? आता जी लातूर नि जिल्ह्यामध्ये हायवेचं जाळं निर्माण झाल्यामुळं रस्ते आपले हायवेवर जे काही छोटे मोठे उद्योगधंदे असतील, काही व्यावसायिक असतील, मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगाला भरारी मिळालेली आहे. याला आपण विकास म्हणू शकत नाही का? धनेगाव बॅरेज झालं, ह्या धनेगाव बॅरेजमध्ये आम्हाला शिव नदीवाडी हसनाळ या मोठ्या प्रमाणात या आमच्या सर्कलमध्ये पाण्याची व्यवस्था झाली. प्रत्येक गोष्टीचा विकास झालेला आहे. आता कसं विकास हा संपत नसतो, विकासाचे मुद्दे असतातच. आणि कोणते रस्त्याचा विषय असेल, काही नाल्याचा विषय असेल, स्वच्छतेचा विषय असेल, या जनतेला कोणती लाभापासून वंचित राहिले त्याचा विषय, ही तर रोजच्या रोज विषय वाढणारच आहेत. परंतु विकास आपण नाही कसं म्हणू शकता? गेल्या भैयासाहेबाच्या राजकीय कारकिर्दीपासून भैयासाहेबांनी पूर्ण ताकदीनं काम केलेलं आहे आणि जनतेला आपलंसं वाटणारा नेता म्हणजे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब. तुम्हाला सांगतो, तिने पालकमंत्री असताना एवढ्या जोमानं, एवढ्या ताकदीनं या जिल्ह्यामध्ये विकासाचं जाळं जे निर्माण केलेलं आहे. आता आपण या जिल्ह्यामध्ये कोणत्याही कानाकोपऱ्यात जावा, या जिल्ह्यामध्ये हायवे, तालुक्याला जाणारा हायवे असेल, लातूरला जाणारा हायवे असेल, प्रत्येक मतदारसंघात आता या जिल्ह्यामध्ये एवढं मोठं सहा मतदारसंघ आहेत, सहा मतदारसंघामध्ये भैयासाहेब पालकमंत्री असतानाच कामं झालेली. आता उर्वरित कामं जी आहेत गावांतर्गत, आता मा माझ्या मते आता ती शिरोळ ते वळसंगवी जाणार रस्ता खराब आहे आणि उर्वरित आता जिल्हा परिषदची निवडणूक झाल्यावर आपण तात्काळ मार्गी लावू, असे रस्ते असतातच. रस्ता झाल्याच्या नंतर दहा वीस वर्षातनं रस्ता खराब होतो, त्याचं दुरुस्ती असेल, आम्ही पूर्ण ताकदीनं जेवढे विषय आहेत भैया, मला विश्वास आहे भैयासाहेब जेवढे काही या आंबुलगा सर्कलमधले असतील, या जिल्ह्यामधले, या तालुक्यामधले विषय असतील, भैयासाहेब शंभर टक्के मार्गी लागणार आहेत, त्याच्यामध्ये काहीच अडचण नाही.
नक्कीच खूप अ, छान अशी माहिती दिली, सखोल असा वेळ आम्ही तुम्ही आम्हाला दिलेला आहे. विकासाचे काही मुद्दे असतील, विकास असेल आणि अ, रस्त्याचं जाळं असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न अ, मागील काळामध्ये सोडवण्यात आलेले आहेत आणि येणाऱ्या काळातही सं अ, निलंगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या माध्यमातून सोडवले जातील असे या ठिकाणी आपण सांगितलं. नागराज न्यूजला आपण दिलखुलास अशी चर्चा केला त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.